नमस्कार, Sulbha's Recipe Marathi तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे गॅसवरती पातेले ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. त्यात आपल्याला 2 ते 3 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. ते छान कडकडीत करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जाईल अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे. मोहरी जिरे टाकून घेतल्यानंतर आपण कढीपत्त्याची पाने देखील टाकून घेणार आहोत आणि त्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपण 3 हिरव्या मिरच्या मधोमध कट करून घेतलेल्या आहेत आणि मध्यभागी त्याला चीर देऊन घेतलेली आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आणि पाववाटी शेंगदाणे देखील टाकून घ्यायचे आहेत. इथे मी 2 मीडियम आकाराचे पातळ स्लाइस करून घेतलेले आहेत बटाट्याचे, या पद्धतीने हे देखील टाकून घ्यायचे आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण 2 मिनिट झाकण ठेवून घेणार आहोत, जेणेकरून बटाटे छान वाफवून निघतील. इथे पाहू शकता 2 मिनिटांनी छान वाफवून निघाले आहेत बटाटे. त्यामध्ये आपण आता 1 इंच आलं किसून टाकून घेणार आहोत. किसलेलं आलं घेतलेलं आहे मी आणि बारीक चिरलेली कोथिंबीर फोडणीमध्येच टाकून घेत आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपण आता मसाले ॲड करून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर मी इथे पाणी टाकून घेणार आहे. मी तुम्हाला पुढे सांगेलच मला इथे किती पाणी लागलेलं आहे ते. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर चवीपुरते मीठ टाकून घ्यायचे आहे इथे. मिक्स करून घेतल्यानंतर 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून पाण्याला उकळी लवकर फुटेल. मी इथे 1 वाटी तांदूळ घेतलेले आहे, अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ. हे तिन्ही आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि स्वच्छ आपल्याला 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. पर्यंत पाण्याला छान उकळी फुटलेली आहे, पाहू शकता. इथे 1 वाटी तांदूळ, अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ हे सगळं मिळून 2 वाटी घेतलेलं आहे आणि त्यासाठी पाणी आपण 10 वाटी टाकून घेतलेलं आहे.
आणि व्यवस्थित मिक्स करून घेतल्यावर आपण झाकण ठेवणार आहोत, जेणेकरून खिचडी छान तयार होईल. आणि दुसरीकडे इथे पाववाटी मी खोबरं मिक्सरला लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये अर्धी वाटी शेंगदाणा कूट, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा काळा मसाला, अर्धा चमचा मिरची पावडर हे सगळं मिक्स करून मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पाणी टाकून या पद्धतीने आपल्याला वाटून घ्यायचं आहे मिक्सरला. आता आपण इथे खिचडीसोबत खाण्यासाठी सार करून घेणार आहोत, कोकम सार. त्यासाठी मी इथे पातेलं गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये जाईल 1 चमचा तेल, अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, कढीपत्त्याची पाने आणि मिरची पावडर अर्धा चमचा. आणि आपण मिक्सरमधून काढून घेतलेलं वाटण आहे ते देखील टाकून घेतलेलं आहे. गरजेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घेतल्यानंतर आपण इथे कोकम टाकून घेणार आहोत, म्हणजेच आमसूल, ओलं आमसूल टाकून घेतलेलं आहे 2 ते 3 पाकळ्या. आणि टेस्ट बॅलन्स करण्यासाठी त्यात छोटा गुळाचा खडा देखील टाकून घेतलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीपुरते मीठ देखील टाकून घेतलेले आहे. आणि सार तयार झालेला आहे. दुसरीकडे खिचडी देखील तयार झालेली आहे. भरपूर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आणि खिचडी सार झाला तर पापड तर हवाच हवा. इथे मी पापड देखील तळून घेत आहे. चला, आपलं सगळं तयार झालेलं आहे. आपण आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. खिचडी, सार आणि पापड. छान वाफाळती खिचडी, त्यावर भरपूर असं तूप घ्यायचं आहे. थंडीच्या दिवसामध्ये काय लागतं म्हणून तुम्हाला सांगू, सुंदर, अप्रतिम. एकदा नक्की करून बघा या पद्धतीने. तुमची रेसिपी कशी झाली ती मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. माझी रेसिपी पाहिली त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. Bye bye.